श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आज मी जेवणाला बनवलेलं तवा पनीर. ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की मी कशी बनवली आहे तवा पनीर. घरामध्येच मी पनीर काढून बनवलं आहे. पनीर कसं काढायचं ते सुद्धा मी दाखवलं आहे. नंतर मला पिहूच्या केसांना लावायचं होतं तेल, कारण की दोन तीन दिवस झाले तिच्या केसांना मी तेल लावलं नव्हतं. तर तेल मी असं बनवते, वाटीमध्ये मी तेल घेतलं आहे, खोबरेल तेल आहे. खोबरेल तेलामध्ये मी काळे तीळ, ते कलौंजी बोलतात ते, आणि कढीपत्ता, मेथी आणि ॲलोवेरा थोडासा कापून टाकलेला आहे. आणि मस्तपैकी तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते टाकून दिलं आणि साईडला ठेवलं. एक दोन तास तरी साईडला ठेवणार. नंतर मग पिहूला प्रोजेक्टमध्ये हेल्प केली, कारण की तिचे दोन तीन प्रोजेक्ट होते आज, तर मग प्रोजेक्टमध्ये तिला मी हेल्प केली.
कचरा कूड़ेदान में फेंकिए. कचरा कूड़ेदान में फेंकिए.
एक तिचा हिंदीचा प्रोजेक्ट होता, त्याच्यामध्ये तिला ॲनिमल क्वाइट्स लिहायचे होते, तर त्याच्यामध्ये मी तिला हेल्प केली आणि जॉमेट्रीमध्ये थोडीशी हेल्प केली.
हा.
हे आहे हिंदीचा प्रोजेक्ट तिचा, त्याच्यामध्ये तिला हेल्प केली. त्याच्यानंतर मग
मग काय बोलायचे? कूड़ेदान में फेंकिए.
थोडंसं तिला लिहून दिलं.
हा, झालं.
जॉमेट्रीचासुद्धा तिचा एक प्रोजेक्ट बाकी होता, म्हणजे असाइनमेंट बाकी होता, तो कंप्लीट केला.
कूड़ेदान में फेंकिए. हे थोडस कट करायला लागेल.
आणि भाकरी बनवायच्या राहिलेल्या म्हणून मी लगेचच लागले भाकरी बनवायला. हे आहे ज्वारीचं पीठ. थंडच पाण्यामध्ये मी भाकरीचं पीठ मळते. जेव्हा तांदळाच्या भाकरी बनवायच्या असतात तेव्हाच मग उकड काढतो, नाहीतर मग ज्वारीच्या भाकरी मी थंड पाण्यामध्येच बनवते. तुम्ही बघू शकता ज्वारीचं पीठ मी मळून घेतलं. त्याच्यानंतर मग थोडासा एक कुंडा तोडला आणि मग लगेचच भाकरी थापायला घेतल्या. ज्वारीच्या भाकरी तर आपण थापूनच करतो. लगेचच भाकर तव्यावरती टाकून त्याला पाणी लावून लगेचच ती उलटून घेतली. आज बाजारातसुद्धा जायचं होतं, कारण की उद्या मंगळवार होता, तर मग हार वगैरे आणायचा होता. फळं पण संपली होती. लगेचच पिहू आणि मी नंतर बाजारामध्ये सुद्धा जाऊन आलो. तुम्ही बघू शकता अशा पटकन मी भाकरी बनवून घेतल्या. गॅस खूप घाण होतो भाकरी बनवताना. नंतर मग आमच्या बाजूच्या ज्या काकी आहेत त्या गणपतीसाठी गावी गेल्या होत्या, तर त्यांनी तवसा दिलेला. तवसा म्हणजे जी जाडवाली काकडी असते तिला तवसा बोलतात. तर मग ती काकडी होती, कांदा आणि काकडी मी अशी बारीक कापून घेतली थोडीशी कोशिंबीर बनवण्यासाठी. आणि मग कापून एकदम बारीक चिरून घेतली आणि मग एका टोपामध्ये टाकली. टोपामध्ये टाकले तर एक काळं मीठ त्याच्यामध्ये आणि जिरा पावडर टाकली. आणि जिरा पावडर टाकून मस्तपैकी मी असं त्याला मिक्स करून घेतलं.
आणि आज हे तर नव्हते जेवायला, आम्हीच फक्त होतो जेवणाला. तर मग लगेचच बसलो आम्ही जेवायला, निकू, पिहू आणि मी. सकाळची डाळ होती आणि मग मुलांनासुद्धा तेच तवा पनीर, कोशिंबीर आणि भाकरी वाढली. आणि मी सुद्धा पटकन असं जेवायला घेतलं. सॉफ्ट सॉफ्ट भाकरी, मस्त तवा पनीर. पनीरच्या रेसिपी मी भरपूर बनवते. तवा पनीरसुद्धा खूप छान झालेलं, खूप यम्मी झालेलं. घरच्या घरी जर कोणती भाजी नसली तर पटकरून पनीर काढून आपण अशी भाजी बनवू शकतो. तुम्ही नक्की माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा की मी ती तवा पनीरची भाजी कशी बनवली आहे ती. त्याच्यामध्ये कॅप्सिकम असेल तर अजून छान लागतं, पण कॅप्सिकम माझ्याकडे नव्हती म्हणून मी ती नाही टाकली. पण जर तुम्ही कॅप्सिकम पण टाकली तर ती खूप छान लागेल, कारण की तवा पनीर म्हटलं तर कॅप्सिकम तर पाहिजेच, पण नव्हती तर मी खाली आणायला नाही गेली. आणि मग तशीच मी बनवली कांदा टमाट्यावरतीच. एक वेगळीच टेस्ट असते ह्याची, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर मग या सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ जेवायला या. खूप यम्मी झालेली पिहूला सांगत होती मी तोंडाने इशारे करून करून. लगेचच रात्रीचे भांडे घासून घेतले, बाटल्या वगैरे भरून घेतल्या. पिहूचा बिचारी प्रोजेक्टच करत होती, कंप्लीट नव्हता झाला. उद्या सकाळच्याला नाश्त्यासाठी मी मुगाची डाळ, थोडी मसूरची डाळ आणि एक मुठ्ठी तांदूळ भिजत घातले. आणि जे तेल आपण ठेवलेलं बनवून साईडला ते पिहूच्या केसांना तेल लावलं. बहुतेक लोक मला विचारतात की पिहूच्या केसांना मी काय लावते, तर पिहूच्या केसांना मी फक्त क्लिनिक प्लस शॅम्पू यूज करते. तिच्या केसांना कंडिशनर वगैरे मी नाही लावत. आणि जे तेल आहे हे तेल लावते. पहिलं माझेही केस थोडे मोठे होते, पण माहिती नाही का दोन मुलं झाल्याच्या नंतर माझेही केस खूप छोटे झाले. पण मला तेल मी शक्यतो कमीच लावायच लावते, माहीत नाही का लावणं होत नाही किंवा नाही माहीत का. तर तुम्ही पण पिहूचे केस तुम्ही बघू शकता, टचवूड तिचे केस खूप छान आहेत. आणि ह्याच की तेलाने तिचे केस एवढे झाले आहेत. कंडिशनर मी तिच्या केसांना नाही यूज करत, फक्त जेव्हा ती अंघोळ करते आणि केस धुते तेव्हा मी फ्लॅक्सीड्स यूज करते तिच्या केसांना. अर्धा तास लावून ठेवते. आणि तांदळाच्या पिठामध्ये फ्लॅक्सीड्सचा पण एक पॅक बनवला जातो, मी नक्कीच त्याची व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. आजच्यासाठी एवढंच, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.